हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आपण आलेलो बा जय हिंद लंचहोम बांद्रा खेरवाडी ईस्टला आपण आलेलो आहे. अगदी हायवेला लागूनच आहे हे. तर हे बघा आपण आता आतमध्ये चाललेलो आहे, कारण मला अचानक एक सरप्राईज पार्टी मिळाली. मलाही ब हे बघताक्षणी खूप आनंद झाला. आणि जय हिंद हॉटेल म्हटलं तर माझं फेवरेट हॉटेल आहे हे. आणि इथे उत्कृष्ट जेवणाचं लज्जत म्हणजे माझं पहिल्यापासून एक बरेच व वर्ष झाले ह्या हॉटेलमध्ये मी नेहमी जेवायला जाते. आणि त्यांनी माहीत सगळ्या ग्रुपने मला इथेच माझ्या ठरवलं की इथेच आपण एक सरप्राईज पार्टी द्यायची. तर मला अचानक त्यांनी अचानक ठरलं आणि अचानक घेऊन गेले मला. आणि ते ठरवून काय काय होत नसतं, पण अचानक झालं हे. आणि इतकी सुंदर त्यांनी मला पार्टी दिली की धन्यवाद त्यांना. बरेच वेळा बोलत होते की तुम्हाला पार्टी देऊ वगैरे असं, तर मी म्हटलं हो हो ठीक आहे असं बोलून आम्ही आम्ही एवढं सिरियस नाही, पण अचानक हे झालं आणि हे एवढं मस्त आहे बघा. हा जो खेकडा जो आहे हा तंदूर खेकडा मा मागवला आहे माझ्यासाठी त्यांनी. पुन्हा हे बघा त्याचा कलर बघा, स्ट्रेक्चर बघा त्या ख इतकं सुंदर आणि अप्रतिम हे केलेलं आहे. एक स्टार्टर म्हणून पण सुरुवातीला त्यांनी हे, हे खूप सुंदर असं हे केलेलं आहे. आणि जय हिंद हॉटेलचं म्हटलं तर मला प्रत्येक गोष्ट त्यांच्या हॉटेलची मला आवडते. म्हणजे चिकन बोलू नका, मटन बोलू नका, तंदूर बोलू नका, अगदी अप्रतिम सगळं. मटन तर अति सुंदर असतं, चिकन पण खूप सुंदर. इकडच्या बरेच डिशेस असे आहेत की म्हणजे, आणि एवढी गर्दी होते इथे. तांदळाची भाकरी, चपाती, भात जे हवं तुम्हाला, नीर डोसा वगैरे मिळतो इथे. एवढं अप्रतिम. आणि माझ्या माझे फेवरेट डिश त्यांनी त्यांना माहिती होतं मी काय खाते म्हणून त्यांनी ही फेवरेट डिश माझ्यासाठी ठेवली. आणि अचानक ही पार्टी बघून मी खूप खुश झालेली आहे. आणि माझ्या मुलाचं लग्न होतं दुबईला, तर ते बोलले की तू पार्टी द्यायची. म्हटलं हो हो नक्की असं बोलत अचानक त्यांनी मला ठ न ठरवता हे क त्यांचे त्यांनी ठरवलं वाटतं. आणि अचानक मला या हॉटेलला, माझं फेवरेट हॉटेल आहे हे, आणि इथे सगळ्या गोष्टी अप्रतिम मिळतात. आणि कधीही तुम्ही या, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देते, कॉन्टॅक्ट नंबर देते, आणि नक्कीच एकदा ह्या हॉटेलला भेट द्या. आणि हे बघा मस्ती चालली बघा, हे बघा दाखवतात काय काय घेतलेलं आहे. हे बघा फार असं सुंदर त्यांनी माझा पाहुणचार केला आणि धन्यवाद सगळ्यांना माझे. मी नेहमी ह्या हॉटेलला येते आणि नेहमी बोलते की आपण एक एक तरी ब्लॉग ह्या ह्या माध्यमातून बनवूया, कारण आपलं चॅनेल आहे तर ह्या माध्यमातून नेहमी बनवूया. पण आज ती वेळ आली आणि मी म्हटलं चला मस्त वेळ पण मिळाली, मस्त त्या ह्या लोकांनी मस्त प्रोग्राम पण अरेंज केला आणि अप्रतिम झालेलं आहे ते जेवण वगैरे. घरगुती जेवण असल्यामुळे मला खूप आवडतं इकडे जेवण. आणि खूप सुंदर असं त्यांचं ते हे बघून हॉटेलचं सगळं सपोर्ट वगैरे, सगळे स्टाफ एवढे छान आहे तिकडे. आणि तुम्ही नक्की यूट्यूब फॅमिली नक्की एकदा भेट द्या. बांद्रा खेरवाडी अगदी हायवेला लागूनच हे आहे.
जय हिंद लंचहोम म्हणून आहे. अगदी अगदी हायवेलाच लागून आहे, सर्व्हिस रोडच लागतो आणि तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या. आणि अप्रतिम आहे, घरगुती आहे, सर्व सर्व व्हरायटी यांच्याकडे मिळतात आणि खूप सुंदर आहे. मी चवसुद्धा सांगते, खूप बेस्ट आहे. ते बघा तुम्ही खेकड्याचं तुम्ही कलर पण बघू शकता हा. आणि मी खेकडा थाळी घेतलेली होती, त्यांनीच सगळं ठरवलं, त्यांनीच सगळं हे केलं, फारच सुंदर हे केलं. प्रत्येकाचे मेनू आम्ही वेगवेगळे हे केले, सुरमई घेतले, पॉम्पलेट घेतले. ह्या पद्धतीने आमचं आजची ही मस्त बुधवार स्पेशल झालेली आहे आणि अप्रतिम झालेलं जेवण सगळं. आणि सगळ्यांना thanks. आणि तुम्हाला हे सगळं कसे वाटतं ते नक्कीच मला कमेंट्समध्ये कळवा आणि अजून कोणाला काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, आपण नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर नक्की या तुम्ही. हे बघा खेकड्याची ट्रिक्स बघा, त्यांचे स्टाफ आपल्याला असे खेकड्या जर आपल्याला होत नाही आपल्याला असं चावायला तर त्यांच्याच हे बघा, हे त्यांच्याकडे अडकित्यासारखी एक वस्तू दिसते, त्याच्याने आपल्याला कट करून देत आहेत. आणि स्टाफ पण खूप भारी आहे, खूप असे म्हणजे बोलायला वगैरे छान आहे, रिस्पॉन्स खूप यांचा स्टाफचा छानच आहे. मला आवडलं ह्यांचं बोल सगळ्या स्टाफचं प्रत्येकाला एक रिस्पॉन्स देणं हीच हीच लई मोठी गोष्ट आहे की कुठे गेलं की एक रिस्पॉन्स मिळतो. आणि फार अप्रतिम त्यांनी हे केलेलं आहे. मला सगळे खेकड्याचे त्यांनी व्यवस्थित हे करून दिले. आणि धन्यवाद. तुम्हाला हे कसे वाटले ते नक्कीच आम्हाला कळवा. हे बघा फार सुंदर ह्या पद्धतीने आमचा आजचा हा बुधवार स्पेशल झालेला आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि नक्की तुम्ही हे भे भेट द्यायला या जय हिंद लंच होमसाठी. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच हे करते. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चित्रा फूड्स अँड जर्नीला. आणि नक्कीच धन्यवाद.